हॅलो फ्रेंड्स रचका स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते नवरात्री विशेष दि आपल्या असे मय विश्वाची निर्मिती केल्यामुळे तिचे नाम उष्मंडा म्हणून ओख लागले उष्मंडा देवी हे देवीचे मूळ स्वरूप आहे विश्वाची निर्मिती करणारी ती एक परम शक्ती आहे शास्त्रानुसार Ja

मंदिरात स्थापित कलशाची पूजा करून माता दुर्गा मूर्तीची पूजा करावी पूजेनंतर माता कुष्मंडाची व्रत कथा व बातमी देखील या दिवशी शुभ आहे या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्याने माता I okay. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजेच तुम्हाला असे माझे नवनवीन निवडून व्हिडिओ दररोज पाहता येतील तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन तोपर्यंत बाय बाय श्री स्वामी समर्थ